नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण शेतकरी मित्रांचे स्वागत आहे. pm किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कालच जमा झाला. परंतु pm किसान संदर्भातही बऱ्याच सारे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की काल हप्ता जमा झाला, आमच्या शेजाऱ्याला जमा झाला, आमच्या गावातल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जमा झाला, पण आम्हाला जमा झाला नाही. त्या प्रश्नाचे उत्तर सर्वप्रथम देते. आणि नमो शेतकरीचा येणारा जो हप्ता आहे आता pm किसान योजनेबरोबरच तर हप्ता आला नाही, मग तो नमो शेतकरीचा येणारा हप्ता जो आहे तो सातवा, तो किती तारखेला येणार ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूया. आणि ह्या हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांनी कोणते काम करायचे आहे ते पण ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण पाहूया. सर्वप्रथम शेतकऱ्यांना मी सांगू इच्छिते की कालच pm किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. राज्यातील आपल्या महाराष्ट्र राज्यातील 93,66,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेत. काल दुपारपासून ते काल 7-8 पर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाल्याचे मेसेज आलेले आहेत. परंतु यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर बरेच सारे शेतकरी अजूनही आम्हाला फोन करतात, मेसेज करतात, अद्याप आतापर्यंत तुम्ही तर सांगतायत पैसे जमा झाले, आमच्या खात्यात जमा झाले नाही. आता कसं आहे, काही जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा काही ठिकाणी बँका अशा असतात की सहकारी बँक त्या पेमेंट थोडासा लेट करतात आणि पेमेंट एक्सपेक्ट करतात. त्यामुळे आज काहींचे पेमेंट उशिरा येते. तरी सोमवारच्या दिवशी राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला असेल तर 2000 रुपयाचा जमा होणार. आता हे झालं pm किसान योजनेचं. ज्या शेतकऱ्यांचं किसान कार्ड नाही तरी त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किसान कार्ड जरी नसेल तरी एवढी संधी सरकारने तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे pm किसानचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु अट कशाची आहे, फक्त 3 गोष्टीची आहे, लँड सीडिंग, आधार सीडिंग, KYC या तीन गोष्टी जर शेतकऱ्यांच्या यस असतील तर ओके असतील तर कुठल्याही पद्धतीचा शेतकऱ्यांना काम करण्याची गरज नाही आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले जातील. आता हे झालं pm किसानचे. बरेच सारे शेतकऱ्यांना मनामध्ये एक प्रश्न होता की pm किसान योजनेबरोबरच नमो शेतकरीचा हप्ता येणार होता किंवा मोठे सारे व्हिडिओ व्हायरल होते, पण आता का आला? आतापर्यंत खरंच pm किसान योजनेबरोबरच हप्ता वितरित झालेला नाही. मात्र स्पष्टपणे मी शेतकऱ्यांना सांगते की याचमध्ये जर आपण पाहायला गेलं तर PM योजनेचा 20वा हप्ता आला तरी नमो शेतकरीचा जो 7वा हप्ता आहे तो आला नाही. नमो शेतकरीचा मागचा 6वा हप्ता वितरित होऊन जवळपास 4 ते 4.5 महिने झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे आता नमोच्या 7व्या हप्त्याची. आता शेतकऱ्यांना नमोचा 7वा हप्ता यायचा असेल तर अद्यापही आता ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा ऑलरेडी हप्ता आलेला आहे त्यांना कुठलंच काम करायची गरज नाही किंवा काही चेक करायची गरज नाही, कारण त्यांना सगळं ओके असेल तेव्हा त्यांचा हप्ता आला. आणि काही शेतकऱ्यांना चुकूनही हप्ता आलेला नसेल तर त्यांनी लँड सीडिंग, आधार सीडिंग, KYC ह्या 3 गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ह्याचबरोबर किसान कार्डही काढून घ्या, जेणेकरून नंतर तुम्हाला कुठलीही अडचण होणार नाही. त्यामुळे ह्या 3 गोष्टी करणं गरजेचे आहेत. आणि आता आपण मूळ आपल्या विषयावर येऊयात की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कोणत्या तारखेपर्यंत येऊ शकतो, किती रुपयाचा येऊ शकतो आणि यासाठी काय करावे लागेल. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगते की नमो शेतकरीचा आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचे राज्य सरकारने GR काढलेला नाही, परंतु तुम्हाला सांगू इच्छिते की येणाऱ्या 10 तारखेपर्यंत म्हणजेच 10 ऑगस्ट 2025 पर्यंत नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचे वितरण होऊ शकते. आणि सध्या जर आपण राज्य सरकारला नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी एक निधीची तरतूद करावी लागेल. त्यासाठी 7व्या हप्त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांसाठी 2200 कोटी रुपयांची तरतूद करावी लागेल. एकूण 93,06,000 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर एवढे शेतकरी पात्र आहेत आणि आता एक सरकारला GR काढावा लागेल. GR काढल्यानंतर निधीची मंजुरी द्यावी लागेल. निधीची मंजुरी दिल्यावर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विशिष्ट खातं असतं शासनाने त्याच्यात शेतकऱ्यांना ट्रान्सफर होतं DBT माध्यमातून. तर ते खातं आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे, मग त्याला मंजुरी निधीला दिल्यावर असे अर्थ विभागाच्या माध्यमातून त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर होतील, नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येतील. याला थोडा अजूनही वेळ आहे असं सांगितलं जातं की असं बोललं जातं. याचबरोबर आता आपण 10 ऑगस्टपर्यंत मला तरी वाटतंय अजून काही तारीख कन्फर्म झालेली नाही, परंतु माझ्या मते अंदाजे 10 ऑगस्टपर्यंत नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचे वितरण होऊ शकते आणि 2000च येणार आहे. कुठल्याही पद्धतीच्या निधीची तरतूद किंवा निधीची वाढ राज्य सरकारने कुठलीही केली नाही.
आणि मुख्यमंत्री म्हणत होते की 6000 ऐवजी तुम्हाला वार्षिक 9000 देणार, 20,000 ऐवजी तुम्हाला हप्ता 3000 देणार. परंतु फक्त त्यांनी घोषणाच केली, कुठल्याही पद्धतीचा अर्थ विभागाकडून किंवा मुख्यमंत्र्यांनी GR काढूनही कुठलीही तरतूद केली नाही.